नमस्कार, मी मोहिनी जाधव, आपले बदलापूरमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. काल बदलापूर शहरात माणुसकीला आणि बदलापूर शहराच्या संस्कृतीला काळीमा फासणारी घटना घडली. बदलापुरात जेव्हा पोक्सो अंतर्गत गुन्हा काल दाखल झालेला आहे बदलापूर पूर्व पोलीस ठाण्यात आणि शाळकरी विद्यार्थिनी आहेत दोन, ज्यांच्यावरती शिशुवर्गात शिकणाऱ्या शाळकरी विद्यार्थिनी ज्यांच्यावर अत्याचार झाल्याची घटना घडली आहे आणि या संदर्भात पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. बऱ्याच ह्या ही घटना घडल्यानंतर प्रसारमाध्यमांवर या बातम्या झळकत असताना बऱ्याच जणांनी आपले बदलापूरला सतत संपर्क करून, कॉल करून आपलं बदलापूर ही वृत्तवाहिनी जेव्हा सगळ्या बातम्या दाखवण्यात अग्रेसर असते, पुढे असते, तेव्हा या बातम्या का दाखवल्या जात नाहीत अशा प्रकारचे प्रश्न जे आहेत ते माध्यमां चॅनलला विचारले जात होते. अनेक जण या संदर्भात प्रश्न विचारत होते, फोन करत होते. या संदर्भात आपण जी माहिती आहे ती आपण देण्याचा प्रयत्न करणार आहोत या ठिकाणी, म्हणजे दर्शकांनाही कळेल की प्रसारमाध्यमांना या सगळ्या घटना जेव्हा मांडायच्या असतात तेव्हा कायद्याच्या कोणकोणत्या गोष्टींचं आणि नियमांचं पालन करावं लागतं आणि हा किती मोठा गुन्हा आहे माध्यमांसाठी हे सुद्धा आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. पोक्सो अंतर्गत जे कायदे आहेत त्या संदर्भातली सगळी माहिती, म्हणजे प्रसारमाध्यमांवर या बातम्या प्रसिद्ध प्रसारित करत असताना जी नियमावली आहे ती आत्ता आम्ही तुमच्यासमोर मांडणार आहोत आणि ही नियमावली सुप्रीम कोर्टात नियमावली आम्ही आत्ता तुमच्यापर्यंत सांगत आहोत. आपण पाहतोय की नक्की पोक्सो अंतर्गत काय तरतूद आहे आणि या घटनातून पूर्णपणे उघडकीस का येत नाहीत या संदर्भात आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत. सर्वप्रथम जी नियमावली आहे, जी गाईडलाईन आहे, जी सुप्रीम कोर्टाकडून आलेली गाईडलाईन आहे त्या अनुषंगानं माध्यमांसाठी जी प्रक्रिया आहे त्यात कोणतीही व्यक्ती आणि कोणत्याही प्रकारची मीडिया, स्टुडिओ, फोटोग्राफिक किंवा अगदी फेसबुक पेजवरून चालवण्यात येणारे वृत्त चॅनल देखील कोणत्याही सुविधांमधून कोणत्याही मुलावर संपूर्ण आणि प्रामाणिक माहितीशिवाय अहवाल देऊ किंवा सादर करू शकत नाहीत, ज्यामुळे त्याची प्रतिष्ठा कमी होईल किंवा गोपनीयतेचं उल्लंघन होईल. दुसरं, कोणत्याही प्रसारमाध्यमातील, अगदी जसं आपण म्हणतोय आपले बदलापूर या माध्यमातून देखील फेसबुक चॅनलच्या माध्यमातून, यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून ज्या नॅशनल चॅनल्स आहेत कोणीही आणि त्याचबरोबर प्रिंट मीडिया देखील कोणतंही माध्यम कोणताही अहवाल त्याचबरोबर संबंधित पीडित व्यक्तीची ओळख, म्हणजे अल्पवयीन, पोक्सो अंतर्गत जे गुन्हे दाखल होतात ते अल्पवयीन मुलींवर होणाऱ्या गुन्ह्यांसाठी पोक्सो हा कायदा आहे. त्यामुळे कोणत्याही पीडित व्यक्तीची ओळख, त्याचबरोबर त्याचं नाव, पत्ता, छायाचित्र, कौटुंबिक तपशील आणि त्याचबरोबर शाळा, जर हा गुन्हा शाळेत घडलेला असेल तर त्या शाळेचं नाव देखील कोणतंही प्रसारमाध्यम उघडकीस आणू शकत नाही बातमीच्या माध्यमातून. अपरिचित क्षेत्र किंवा इतर कोणत्याही तपशिलांशिवाय उघड करू शकत नाहीत, ज्यामुळे या पीडित मुलीची किंवा व्यक्तीची ओळख होऊ शकेल. परंतु लेखी नोंद करण्याच्या कारणास्तव विशेष न्यायालय कायद्याअंतर्गत खटला चालवण्यास सक्षम असेल तर हे न्यायालय या बातम्यांचा किंवा याचा खुलासा करण्यासाठी प्रसारमाध्यमांना परवानगी देऊ शकतं. न्यायालयाने जर ती परवानगी दिली असेल तर आणि तरच या प्रकारच्या ज्या बातम्या आहेत ज्या आपण नावानिशी प्रसारित करू शकतो जेव्हा न्यायालयाची परवानगी असेल. प्रकाशक किंवा मीडिया किंवा स्टुडिओ, छायाचित्रण, त्याचबरोबर फेसबुक पेज किंवा यूट्यूब चॅनल कोणीही यासाठी परवानगी घेऊ शकतं न्यायालयातून आणि जर न्यायालय त्यासाठी परवानगी देण्यास इच्छुक असेल तर या बातम्या तुम्ही प्रसारित करू शकता. त्याचबरोबर आपण हे नियम न पाळता या बातम्या जर प्रसारित केल्या तर प्रकाशक, मीडिया, स्टुडिओ, छायाचित्रण, त्याचबरोबर फेसबुक चॅनल, यूट्यूब चॅनल या सगळ्या कृत्यांसाठी ते स्वतः जबाबदार असतील. त्या संबंधित चॅनलचे मालक, तेथील कर्मचारी हे स्वतः या कृत्यासाठी जबाबदार असतील आणि त्याची संपूर्ण जबाबदारी ही त्यांनाच घ्यावी लागणार आहे. अशा प्रकारची कायद्यात उल्लेख आहे. त्याच्यानंतर चौथा जो नियम आहे, पोट कलम एक किंवा उपकलम दोन या तरतुदींचं उल्लंघन करणारी, आपण जर ह्या सगळ्या नियमांच्या बाहेर जाऊन जर ही बातमी प्रसिद्ध करतोय तर या तरतुदींचं उल्लंघन करणारी कोणतीही व्यक्ती, मग ती त्या संबंधित चॅनलची, प्रिंट मीडियाची, फेसबुक चॅनल किंवा यूट्यूब चॅनलची जर मालकी हक्क असणारी व्यक्ती असेल, कर्मचारी असेल तर ती व्यक्ती ही सहा महिन्यांपेक्षा कमी नसलेल्या कालावधी किंवा कोणत्याही एका वर्णनाच्या कारावासाच्या शिक्षेस पात्र असणार आहे आणि या शिक्षेचा कालावधी आहे तो वाढूही शकतो आणि त्याचबरोबर दंड देखील त्या संबंधित जे चॅनल्स आहेत किंवा माध्यमं आहेत त्यांच्या मालकांना, कर्मचाऱ्यांना भरावे लागणार आहेत. अशा प्रकारच्या सुप्रीम कोर्टाच्या गाईडलाईन्स आहेत आणि सुप्रीम कोर्टानं पोक्सोच्या गुन्ह्याअंतर्गत या गाईडलाईन्स ज्या आहेत त्या केलेल्या आहेत आणि त्याच अनुषंगानं आपल्याला या बातम्या प्रसिद्ध कराव्या लागतात आहेत. त्यामुळे नेहमी प्रत्येक समस्या, प्रत्येक बातमी मांडण्यासाठी आपले बदलापूर ही वृत्तवाहिनी अग्रेसर असते, अग्रक्रमाने आणि प्रामाणिकपणे ती प्रत्येक बातमी प्रसारित करत असते. मात्र या ज्या संवेदनशील बातम्या आहेत त्यावर सुप्रीम कोर्टाच्या गाईडलाईननुसारच आम्हाला काम करावं लागतंय. त्यामुळे आम्हाला जे सकाळपासून फोन येत आहेत त्यांना आम्ही या माध्यमातून, या लाईव्हच्या माध्यमातूनच या गोष्टी संबंधित गोष्टींचं स्पष्टीकरण देत आहोत. त्यामुळे या सगळ्या हे सगळे जे नियम आहेत, हे सगळे जे बंधनं आहेत प्रसार माध्यमांवरचे, त्यामुळे आम्ही ही बातमी त्या अनुषंगाने प्रसारित करू शकत नाही आहोत. त्यामुळे जी काही घटना घडलेली आहे ती अतिशय निंदनीय आहे आणि ती खऱ्या अर्थानं माणुसकीला आणि कुठेतरी आपल्या बदलापूरसारख्या चांगल्या सुसंस्कृत शहराला काळीमा फासणारी ठरलेली आहे. आणि या घटनेसाठी जी व्यक्ती जबाबदार आहे त्या व्यक्तीला, त्या आरोपीला कायद्यात अंतर्गत पोलिसांनी लवकरात लवकर अटक करावी यासाठी आम्ही देखील तितकेच आग्रही आहोत. आम्ही आम्ही देखील तितक्याच पद्धतीने त्यासाठी स्टँड घेणार आहोत. कारण आम्ही पुन्हा एकदा एक गोष्ट सांगू इच्छितो, या या सगळ्या संबंधितलं कुठलंही क्रेडिट आपले बदलापूर वृत्तवाहिनीला घ्यायचं नाहीये. मात्र आपले बदलापूरच्या दर्शकांना आम्ही सांगू इच्छितो की काल ह्या घटनेच्या संदर्भात गुन्हा दाखल करत असताना संबंधित पीडित व्यक्तीसोबत जे प्रसारमाध्यम त्या ठिकाणी उभं होतं, दुपारी बारा वाजल्यापासून ते रात्री एक वाजेपर्यंत पोलीस ठाण्यात ते प्रसारमाध्यम होतं आपले बदलापूर. आपले बदलापूरचे संबंधित प्रतिनिधी त्या ठिकाणी थांबून त्यांनी त्या पीडितेचा गुन्हा दाखल होईपर्यंत त्या पीडित पीडित कुटुंबाला पाठिंबा, आधार दिलेला आहे, जेणेकरून कुठेतरी हा गुन्हा नोंदवला जाईल आणि गुन्ह्यासंदर्भात कुठेतरी पुढची जी पावलं आहेत ती उचलली जातील. आणि या सगळ्या प्रकरणात पोलीस प्रशासनानं लवकरात लवकर कारवाई करणं हे खूप गरजेचं आहे. ज्या वेळेला आपले बदलापूर सोबतच अजून जे काही प्रतिनिधी त्या ठिकाणी आले होते माध्यमांचे, त्यांनी देखील या ठिकाणी खूप मदत केलेली आहे. त्याचबरोबर मी प्रामुख्यानं नाव घेऊ इच्छिते ते महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं, ज्यांच्याकडे या घटनेविषयी माहिती आल्यानंतर त्यांनी संबंधित पीडित कुटुंबाला न्याय मिळवून देण्यासाठी या सगळ्या गोष्टींसाठी पाठपुरावा करण्याचा, जो काही त्यांना आधार देण्याचा, त्यांना जी काही मदत असेल ती देण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. त्यामुळे मनसेचे शहराध्यक्ष निशांत मांडवीकर तसेच माजी शहराध्यक्षा संगीता चेंदवणकर यांनी त्या कुटुंबाला मानसिक पाठबळ दिलेलं आहे. आणि त्याचबरोबर पुन्हा एकदा आभार मानेन ते महिला व बालविकास महिला व बालकल्याण विभागाच्या अधिकारी पल्लवी जाधव मॅडम, त्याचबरोबर त्यांची संपूर्ण टीम जी ही घटना समजल्यानंतर तात्काळ त्यांनी पोलीस ठाण्यात धाव घेऊन या संबंधीचा गुन्हा लवकरात लवकर दाखल व्हावा, पीडित कुटुंबाला न्याय मिळावा, त्या लहानग्या चिमुरड्यांना न्याय मिळावा यासाठी त्यांनी जी काही धावपळ केली आणि त्या ठिकाणी त्यांनी सगळ्या प्रशासन यंत्रणेसोबत जे काही सहकार्य केलं आणि हा जो गुन्हा दाखल झाला यामध्ये खऱ्या अर्थानं त्या पीडित कुटुंबाला कुठेतरी न्यायासाठी पहिला टप्पा जो आहे तो त्यांनी टाकलेला आहे. आणि याच्या पुढे लवकरात लवकर त्या आरोपीला ताब्यात घेऊन पोलिसांनी पुढील कारवाई करण्यासाठी कोर्टात त्या व्यक्तीला हजर करून त्या व्यक्तीला योग्य ती शिक्षा मिळवून देण्यासाठी आपण सतत या बातमीचा पाठपुरावा करणार आहोत. आणि अशा ज्या घटना आहेत ज्या खऱ्या अर्थानं समाजाला कुठेतरी हादरवून टाकणाऱ्या घटना घटना आहेत या कुठेतरी थांबल्या पाहिजेत. त्यामुळे अशा संबंधित आरोपींना कठोरातलं कठोर शासन झालं पाहिजे, जेणेकरून असं शासन झाल्यानंतर या ज्या घटना आहेत त्यांची तीव्रता जी आहे ती कुठेतरी कमी होईल, कुठेतरी जरब बसेल अशा नराधमांना, जेणेकरून या घटना, कारण आपल्या समाजात ह्या ज्या घटना घडतात मग ती पोक्सो अंतर्गत असू देत किंवा कलकत्ता या ठिकाणी झालेली एकतीस वर्षीय डॉक्टर महिला जिच्यावर बलात्कार झाला आणि तिची हत्या करण्यात आली. बऱ्याच वेळेला सांगण्यात येतं की महिला अंगप्रदर्शन करते किंवा तिच्या अंगप्रदर्शनामुळे कुठेतरी आकर्षित झाल्यामुळे पुरुष जे आहेत ते या या प्रकारचं कृत्य करत असतात. त्या प्रत्येक व्यक्तीला कुठेतरी हे एक उदाहरण आहे. जी संबंधित कलकत्ता येथील जी डॉक्टर होती, एकतीस वर्षीय डॉक्टर, तिनं कुठल्याही प्रकारचं अंगप्रदर्शन केलं नव्हतं. ती संपूर्ण पोशाखात आणि त्याचबरोबर मेडिकलसाठी असणारं ॲप्रन, पांढऱ्या रंगाचा ॲप्रन घालून ती व्यक्ती त्या ठिकाणी होती आणि त्या अवस्थेत त्या महिलेवर बलात्कार करून तिची निर्घृण हत्या करण्यात आली. हे प्रकरण दाबण्यासाठी खूप प्रयत्न करण्यात आले. हे आत्महत्या असल्याचं प्रकरण हे आत्महत्या असल्याचं देखील दाखवण्यात आलं. मात्र संबंधित जेव्हा मुलीची पोस्टमॉर्टम झालं त्यानंतर हा सगळा जो प्रकार आहे हा किळसवाणा प्रकार हा सगळ्या देशासमोर आलेला आहे. त्यामुळे ही जी घटना आहे या घटना कुठेतरी वेळीच या नराधमांना ठेचायला पाहिजे. अशा घटनांमध्ये आरोपी असणाऱ्या लोकांना कुठेतरी शिक्षा झाली पाहिजे, कठोर शासन झालं पाहिजे. यासाठी जो काही आज बदलापूरच नव्हे तर संपूर्ण देशात ऑल इंडिया डॉक्टर असोसिएशनने बंद पुकारलेला आहे.
तो जो बंद आहे त्याच अनुषंगानं बदलापुरात देखील जे काही घटना घडत आहेत त्या अनुषंगानं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून सुद्धा संबंधित घटनेतील आरोपी जर ताब्यात घेतले गेले नाहीत लवकर आणि त्यांच्या संदर्भात कठोरातलं कठोर शासन होण्यासाठी प्रयत्न केले गेले नाहीत तर बदलापूर बंदची हाक सुद्धा त्यांच्याकडून देण्यात आलेली असल्याचं आम्हाला त्यांनी फोनवरून कळवलेलं आहे. त्यामुळे या ज्या घटना आहेत या थांबण्यासाठी किंवा या घटना कमी होण्यासाठी या पुढच्या पिढीनं सुद्धा प्रयत्न केले पाहिजेत. आपल्या घरात जन्माला येणारा पुरुष त्याला लहानपणापासूनच, अगदी तो बालवयात असल्यापासून, त्याला समज येण्यापासून त्या व्यक्तीला महिलेचा आदर करायला शिकवणं हे सगळ्यात मोठं आद्य कर्तव्य आहे आणि इथून कुठेतरी या सगळ्या घटनांची तीव्रता कमी होण्यास मदत होईल. त्यामुळे आत्तापासून आपल्या घरात जन्माला येणाऱ्या प्रत्येक पुरुषाला, मुलाला लहान वयापासूनच त्या मुलीचा आदर करण्याची, त्या मुलीला चांगली वागणूक देण्याची ही आपण शिकवण दिली पाहिजे. वयात येणाऱ्या मुलांना चांगले आणि वाईट स्पर्श कसे असतात ते सांगितलं पाहिजे. मुलींना कणखर बनवलं पाहिजे, सक्षम बनवलं पाहिजे लहानपणापासूनच, जेणेकरून या जेव्हा घटना घडत असतील त्यावेळेला त्या स्वतःसाठी योग्य तो पा पाऊल उचलतील, योग्य ते स्टँड घेतील. त्याचबरोबर मुलांना जर आपण लहानपणापासून ही वागणूक दिली तर नक्कीच पुढे भविष्यात या ज्या घटना आहेत त्या टाळता येऊ शकतात. त्यामुळे या सगळ्यांचा जर आपण अभ्यास केला तर ही एक ही एक घटना नाही आहे, तर हा एक संपूर्ण सार आहे जो आपल्याला संपूर्ण आयुष्यभरासाठी एक शिकवण देऊन जातो. जेव्हा ही घटना घडते तेव्हा ती पीडित व्यक्ती, ती पीडित मुलगी आणि त्याचबरोबर तिचं कुटुंब या सगळ्यामध्ये कुठेतरी भरडलं जातं. त्याला खूप त्रास जो आहे तो सहन करावा लागतो. तो त्रास समाजाकडून असतो, तो त्रास कायद्याच्या मार्गातून असतो, सगळीकडून हा त्रास सहन करावा लागतो. मात्र जो जो गुन्हा करणारा आरोपी आहे, जो पीडितेला हा त्रास देणारा आरोपी आहे, तो मात्र जोपर्यंत त्याला गुन्हा होत गुन्हा जेव्हा त्याचा गुन्हा सिद्ध होतो आणि त्यानंतर जेव्हा त्याला शिक्षा होते तोपर्यंत ती व्यक्ती निश्चिंत आयुष्य जगत असते. अनेकदा असं होतं की अशा नराधमांना पुढे जाऊन जामीन देखील मिळतो आणि हे कुठेतरी ह्या सगळ्या घटनांना पुन्हा एकदा वेगळ्या प्रकारचं वळण देणारं ठरतं. म्हणून कायद्यान्वये देखील अशा नराधमांना वेळीच शिक्षा देणं गरजेचं आहे आणि ती कठोरातली कठोर शिक्षा असेल तर आणि तरच या सगळ्या घटना थांबू शकणार आहेत.
आपण आपले बदलापूरच्या माध्यमातून हे लाईव्ह करण्याचा उद्देशच हा आहे की जेव्हा आपले बदलापूर सारख्या ज्या वृत्तवाहिन्या आहेत, ज्या जबाबदारीनं आपलं कर्तव्य निभावत असतात, त्यावेळेला संबंधित कायद्याच्या ज्या काही चौकटीत राहून हे काम करावं लागत असतं. आणि सुप्रीम कोर्ट जे आपल्या देशातलं सर्वोच्च न्यायालय आहे आणि त्यांनी दिलेल्या ज्या गाईडलाईन्स आहेत त्या संबंधित संपूर्ण देशवासियांना, प्रत्येक नागरिकाला पाळाव्या लागतात. त्या प्रकारे आम्ही देखील या देशाचे नागरिक आहोत. आम्ही हे चॅनल चालवत असलो तरी आम्ही ह्या देशाचे नागरिक आहोत. त्यामुळे या सगळ्या कायद्यांचं पालन करतच आम्हाला आमची आपले बदलापूर ही वृत्तवाहिनी चालवावी लागते आणि त्यामुळेच आम्ही ही बातमी या अनुषंगानं प्रसारित केली नाही आहे. त्यामुळे आपले बदलापूरच्या दर्शकांना जे प्रश्न पडत होते की आपले बदलापूर या वृत्तवाहिनीने ही बातमी का प्रसिद्ध केली नाही, तर हे त्याचं कारण होतं जे आम्ही तुम्हाला या लाईव्हच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. या उपर जर तुम्हाला कोणतीही माहिती हवी असेल किंवा तुमच्या कोणत्याही शंका असतील, प्रश्न असतील, तर तुम्ही नक्की आम्हाला आमच्या कमेंटच्या माध्यमातून विचारू शकता. आम्ही तुम्हाला उत्तर देण्यासाठी बांधील आहोत आणि आम्ही नक्कीच त्या तुमच्या सगळ्या प्रश्नांना उत्तरं नक्कीच देऊ. आणि अशाच प्रकारच्या बातम्या, माहिती, घटना पाहण्यासाठी आपले बदलापूर लाईक, फॉलो आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.